हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आपण एकदम फेशियलसारखा आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी तसेच चेहरा मऊ, मुलायम आणि सुंदर होण्यासाठी टोमॅटोचा यूज कसा करणार आहे ते पाहणार आहोत. एकदम छान आणि हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देणारा असा हा आजचा घरगुती उपाय आहे. तर याच्या वापराने तुमचा चेहरा जो आहे तो एकदम गोरा होणार आहे. अगदी तुम्हाला फेशियल करण्यासाठी पार्लरला देखील जाण्याची गरज लागणार नाही. चला तर उपायाला सुरुवात करूया. तर बघा, या उपायासाठी सगळ्यात स्टार्टिंगला पहिली जी स्टेप आहे त्यासाठी आपल्याला चेहऱ्याला आपल्या स्टीम घ्यायची आहे, म्हणजेच वाफ घ्यायची आहे. तुमच्याकडे जर स्टीम घेण्याचं भांडं असेल तर तुम्ही त्यातून स्टीम घेऊ शकता किंवा जर नसेल तर एखाद्या छोट्याशा पातेल्यात तुम्ही गरम पाणी करून त्याची देखील वाफ चेहऱ्याला घेऊ शकता. तर वाफेमुळं काय होणार आहे, तुमच्या चेहऱ्याचे जे पोर्स असणार आहेत ते ओपन होणार आहेत, जेणेकरून काही डर्ट वगैरे असेल चेहऱ्यावरती तर ते सहजपणे निघून जाणार आहे. तर स्टेप नंबर टूसाठी मी इथं एक अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय, आणि त्याच्यावरती मी थोडीशी साखर घातलेली आहे. तर टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतात, तसेच टॅनिंग दूर करण्यासाठी टोमॅटो खूप जास्त उपयोगी पडतो. त्यानंतर मी इथं थोडीशी कॉफी पावडर घेतलेली आहे. तर कॉफी पावडर देखील काळेपणा दूर करण्यासाठी उपयोगी पडते आणि आपले जे ओपन पोर्स आहेत त्यातून जे छिद्र आहेत ओपन झालेले, त्यातून जे पेशी असतात आपल्या मृत पेशी, ते पूर्णपणे काढून टाकण्यासाठी हा ही दुसरी जी स्टेप आहे ते उपयोगी खूप पडणार आहे. तर बघा, त्यानंतर याच्यावर मी थोडासा मध घातलेला आहे, तुम्ही बघू शकताय. ही दुसरी स्टेप आपली स्क्रबिंगची स्टेप आहे. तर काय करायचं आहे आता, हे जे व्यवस्थित टोमॅटोवरती मी साखर, मध आणि कॉफी पावडर घातलेली आहे त्याने व्यवस्थित हे अशा पद्धतीने स्क्रब करायचं आहे चेहऱ्याला, जेणेकरून जे मृत पेशी आहेत चेहऱ्यावरच्या त्या पूर्णपणे निघून जातील. तर अशा पद्धतीने बघा तुम्हाला मसाज करायचा आहे व्यवस्थित टोमॅटोच्या साहाय्याने. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. तर पार्लरला वगैरे जाण्याची तुमच्याकडे वेळ नसेल तर नक्की हा उपाय तुम्ही ट्राय करा. एकदम फेशियलसारखाच तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो, चमक येणार आहे, तसेच चेहरा जो आहे तो मऊ मुलायम होणार आहे. तर नक्की ट्राय करा एकदा हा उपाय. आणि याचे साईड इफेक्ट काहीही नाहीत, एकदम आपण घरातीलच साहित्य वापरून हा उपाय जो आहे तो बनवलेला आहे.
तर अशा पद्धतीनं स्क्रब करून घ्यायचं आहे, जेणेकरून चेहऱ्यावरती काही मुरूम वगैरे असतील किंवा काही आतमध्ये काळेपणा जास्त आलेला असेल तर तो पूर्णपणे याच्या यूजने निघून जाणार आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा स्टीम घेतलेली आहे, जेणेकरून जे पोअर्स असतात, चेहऱ्यावरील छिद्रे असतात ते ओपन होतात आणि स्क्रबिंगमुळे ते सहजपणे मृतपेशी जे आहेत ते निघून जाण्यास मदत होते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित छान असं स्क्रब करून घ्यायचा आहे चेहरा. आणि स्क्रबिंग दोन मिनटं तुम्ही असा मसाज करून झाल्यानंतर तुम्हाला हे स्व थंड पाण्याने तुम्ही वॉश करू शकता किंवा अशा एखाद्या ओल्या कापडाने देखील पुसू शकता. तर ही आपली होती दुसरी स्टेप. आता तिसऱ्या स्टेपसाठी आपण आपण एक फेस पॅक बनवणार आहोत. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह आणि शंभर टक्के रिझल्ट देणारा असा हा फेस पॅक आणि असा हा घरगुती उपाय आहे. तर बघा, या उपायासाठी मी इथं एक चमचा मुलतानी माती घेतलेली आहे. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. त्यानंतर मी यात एक चमचा बेसनचं पीठ ॲड केलेलं आहे. तुम्हाला माहीत असेल मुलतानी माती चमक आणण्यासाठी, चेहऱ्यावरती काळेपणा दूर करण्यासाठी किती जास्त उपयोगी पडते. तसेच बेसनचं पीठ देखील टॅनिंग दूर करण्यासाठी खूप उपयोगी पडते. त्यानंतर इथं मी थोडीशी हळद घेतलेली आहे. तर नक्की ट्राय करून पहा हा उपाय आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला देखील असे छान छान छोटे छोटे आणि शंभर टक्के रिझल्ट देणारे घरगुती उपाय पाहायचे असतील तर. त्यानंतर आता मी यात थोडासा लिंबाचा रस ॲड करणार आहे. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी प्र खूप जास्त प्रमाणात असते, त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती चमक येते, ग्लो येतो. तसेच चेहरा जो आहे तो चमकदार किंवा एकदम मुलायम मऊ होतो. जे आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स आलेले असतात ते देखील जाण्यास खूप मदत होते. तर बघा, आता हे मिश्रण जे आहे, हा पॅक जो आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर क्वांटिटी जास्त पाहिजे असेल तर तुम्ही यातील जे मी यात काही काही ॲड केलेलं आहे त्याचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आणि लास्टला मी यात थोडंसं पाणी घातलेलं आहे. तुम्ही पाण्याच्या ऐवजी अजून थोडासा लि टोमॅटोचा रस देखील ॲड करू शकता. तर अशा पद्धतीनं हे व्यवस्थित मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह असा हा घरगुती उपाय आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला फेशियलला देखील जाण्याची पार्लरला गरज लागणार नाही. तुम्हाला पहिल्याच वापरात याचा रिझल्ट भेटून जाईल. चेहरा एकदम चमकदार, मऊ आणि मुलायम झालेला तुम्हाला दिसेल. तर बघा, आता हे आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं.
तर आता हे चेहऱ्याला लावायचं कसं, तर चेहरा आधी फक्त वॉश करून घ्या थंड पाण्याने आणि पुसून स्वच्छ चेहऱ्यावरती हे अशा पद्धतीने व्यवस्थित लावून घ्या मिश्रण. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे व्यवस्थित चेहऱ्यावरती लावून घ्यायचं. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह, पहिल्याच वापरात रिझल्ट देणारा असा हा घरगुती उपाय. एकदा नक्की ट्राय करून पहा. घरातीलच साहित्य वापरून बनवलेला, साईड इफेक्ट काहीही नाही त्याचे. आणि आपले असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक देखील करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर बघा अशा पद्धतीनं हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे आणि हे दोन ते तीन मिनटं तुम्ही हातानेच तुम्ही मसाज करू शकता. आणि मसाज करून हे मिश्रण जे आहे ते दहा मिनिटे आपल्याला सुकण्यासाठी ठेवून द्यायचं आहे अशा पद्धतीने. तर बघू शकता तुम्ही दहा मिनिटांनी हे पूर्ण मिश्रण जे आहे ते सुकलेलं आहे. तर आता हे तुम्ही डायरेक्ट पाण्याने वॉश देखील करू शकता. मी इथं एका ओल्या कापडाने हे पुसून घेत आहे स्वच्छ. पहिल्याच वापरात याचा शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. नक्की एकदा ट्राय करून पहा आणि तुम्हाला काय रिझल्ट येतात ते देखील मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा अशा पद्धतीने हे व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे किंवा धुवून घ्यायचं आहे. खूप छान इफेक्टिव्ह असा हा उपाय तुम्ही बघू शकताय. मी तुम्हाला माझ्या दोन्ही हातातील डिफरन्स दाखवते. लगेचच किती मी ज्या हाताला पॅक लावला होता त्या हातावरती किती गोरा किंवा फेअर झालेला आहे तो हात. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील असाच रिझल्ट भेटेल. आणि आपले असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.